जावा, एकामेकाला समजून घेत जावा. सारखं विषयावर कुठल्या कुठल्या पण भांडण चांगली नसते ती, भांडत जाऊ नका.
कुठपर्यंत ह्यांना समजून घ्यायचं सांगा बर. ह्या माणसाला लाज वाटली पाहिजे ह्यांच्यासाठी आई बापाला सोडून आली म्हणल्यावर. तर बघा मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ आहे आणि मी बसली बघा. आज काय स्वयंपाक करायचा नाही, कारण स्वयंपाकाला घरात काय सुद्धा सामान नाही. दोन महिने झालं ह्यांनी काय सामान भरलं नाही घरात आणि पगार सुद्धा दिली नाही. सकाळी बोलायला गेलं तर मला म्हणलं भरा येईल, मग मी पण त्यांना काय बोलली नाही, जसं असेल तसं असेल म्हणलं. आता बसले तर बघा बाहेर, मगापासून कोणाचा तर फोन येतोय आणि चॅटिंग चालूच आहे बघा. बघायला गेलं का मोबाईल बंद करून ठेवायला लागले. तर म्हणलं माझ्यापासून कशाला लपवायला लागलाय, आता मला तर सगळं कळलंच म्हणलं तुमचं काय कळलंय नसन तसं मला लागलं बोलायला. ते जाऊन बसले तर बघा बाहेर. आणि मित्रांनो किती दिवस झालं इथं आल्यापासून गॅस संपलाय बघा. आणि बाहेर पावसाचं वातावरण होतंय, चुलीवर धुपतच स्वयंपाक चालू असतो. पाऊस आला का चुलीवर झाकायला सुद्धा नीट नाही काय, चूल भिजून जाती सगळी. आज पण आभाळ आलतं म्हणून पटकन काय तर करावं म्हणलं, पण घरात काहीच नव्हतं. आता बसली आता इकडं. चार्जिंग संपली नाही वाटतं ह्यातली.
हम्म.
का बंद केलं?
काय बंद केलं?
का बंद केलं?
काय बंद केलं?
व्हॉट्सअप चालू होतं ना?
व्हॉट्सअप नव्हती, गॅलरी होती.
व्हॉट्सअप होतं,
गॅलरी होती, गॅलरी गॅलरी होती. उगा ॲडम कर, ती बंद कर.
दाखवा की मग मला. बंद कर म्हणजे
हा, नाटकं चालू आहेत मला माहित आहे.
काय नाही. बरं हा ती जाऊ द्या सगळं.
बंद कर.
काल मी एक युट्यूबला व्हिडिओ अपलोड केला होता, डिलीट मारायचा तुमचा काय संबंध होता?
हा हा म्हणजे काय पण टाकणार, काय बघत बघत बसू काय ती? हा, काय टाकलं होता व्हिडिओ ती?
बघत का बसू म्हणजे मग सांगा ना, कुठनं आणता तुमच्या पिशवीत ती ड्रेस?
अगं मी कामाला येऊन तिकडच्या घरी थांबलो होतो. वैभवी म्हणली माझा ड्रेस तिकडे न्या, ते उद्या सक हा
वैभूला मी विचारलं, वैभू माझ्यापेक्षा पण उंचीनं लहान आहेत त्या, त्यांना ते ड्रेस सुद्धा बसत नाही. आणि त्या म्हणल्या मला माहित नाही मामी ड्रेस कुणाचा आहे, माझा तर ड्रेस नाही म्हणल्या.
काय येड्यावून करू नको, ते रेचर जा नीट आधी. काय पण व्हिडिओ बनवते गावच तर दम आहे बघ, काय लगेच
नीट विचारता म्हणजे
काय सारखं भांडताय तुम्ही?
व्हिडिओ बनवती त्याचा.
आई ग, सारखं रोजच चालू आहे आल्यापासनं.
नुस नुसतं काय एक चुकीचंच गाव काय बी लगेच त्याचा व्हिडिओ पडला म्हणून समजायचं युट्यूबला लगेच.
एक दिवस तुमचा खडा नाही. काय पण काय कशानं पण भांडताय.
पडला म्हणजे मग चुकीचं काही ताकदच नाही ना, जे हाय तीच टाकती.
हा, चुकीचं काय टाकत नाही. बा
काय जा लाज वाटती का?
आता काय त्यात
काय लाजायचंय म्हणजे?
ह्यांचं सारखं हेच ऐकायचंय आल्यापासनं, कशानं पण भांडते ती.
अहो ताय दोन महिने झालं कुणासोबत बोलत्यात ही करत्यात आणि मी गेली काय मोबाईल लपवतेत.
पण खरं तर आहे का ते? तू उगाच काय पण म्हणती.
मी व्हिडिओ व्हिडिओ अपलोड केला युट्यूबला, तुम्ही बघा त्याच्यावर.
बघायचं
रंगे हात गावले तर मला हायच म्हणले त्या दिवशी तर मला.
काय म्हणलो होतो पण मैत्रीण नाही म्हणलं होतं, काय म्हणलं नव्हतं तुला मी.
हा मग मैत्रीण आता तुम्ही सांगा, एक एक आणि दोन दोन वाजेपर्यंत कुठली मैत्रीण बोलाल का सांगा?
नाही की एवढं नाही की तसं बोलणार, पण पण अं, मित्र असला तर
हा
तेव्हापासून बघ मी
बोलल.
मग ही मैत्रीण एवढ्या उशीर बोलाल का फक्त सांगा.
काय फोनवर बोलत बी नाही, काहीच नाही.
बर ते जाऊ द्या.
मी येणार फोन फक्त उचलतोय आता फक्त सध्याला जरी कोणाला लावत नाही काय नाही.
तर मला त्याच्यावर काय म्हणलं माहिती का?
मैत्रीण होती ती बी बंद करून टाकले बोलायला असले हे म्हणून गुणामुळे.
खोट बोलायचं बंद करा, रोज बघती फोनवर बोललेलं.
संशय का घ्यायचा असतो काय पण
आता तर त्या दिवशी माय लव म्हणून मोबाईल मध्ये नंबर सेव्ह होता, आज तर जानच म्हणून टाकलाय.
मग असं नाही करायचं.
मग चुकतंय कोणाचं सांगा?
म्हणजे काय पोरगीच झाली काय ती?
मग माझ्या समोर आल्यावर का मोबाईल बंद करून टाकता?
तेच की
परत फोन करतो, परत काय बोलत बसता एवढं?
मनाचं सगळं मनाचं सगळं मनाचं ह्याच्या.
ही जरा थोडं कुठं तरी हे करत जावा, एकामेकाला समजून घेत जावा.
काय माझ्या मनाचं
सारखं विषयावर कुठल्या कुठल्या पण भांडण चांगली नसते ती, भांडत जाऊ नका.
कुठपर्यंत ह्यांना समजून घ्यायचं सांगा बर? ह्या माणसाला लाज वाटली पाहिजे ह्यांच्यासाठी आई बापाला सोडून आली म्हणल्यावर.
तू एकटीच नाही सोडून आली, आम्ही पण केलंय तुझ्यासाठी काहीतरी.
काय केलंय तुम्ही? काय सोडलं? हा काय केलं तुम्ही माझ्यासाठी?
सोडलं म्हणजे बघ की आता सोड सोडून आली म्हणजे काय, लगीन झालं यावंच लागतंय.
आता ही बोलून दावायची एकामेकाला वेळ आली का नाही? करताना कळत नाही तुम्हाला.
हम्म तेच की
लव्ह मॅरेज कर नाही तर अरेंज मॅरेज कर, यावंच लागतंय.
तेच की यावं लागतंय म्हणून तर त्याचं फळ मला द्यायला लागलाय आता.
हम्म.
मग तुझ्या डोक्यात संशय बसला त्याला काय करायचं कोणी
कशाचा संशय?
मागत लागली तो हात दोन तर हायच हायच म्हणून
परपंचाला आता तुमची पोरं लहान आहे तिथं लागा, असं सारखी भांडणं करत बसू नका
हम्म, ते म्हणलं
कळलं पाहिजे. दोन की दोन महिने झाले काय
सारखं कशावर पण.
त्याला काय नाही पाहिजे, त्याला नाही पाहिजे का?
घरात ह्यांनी पगार दिली नाही, ह्यांनी पगार काय
त्याला
मलाच कळत
केली?
वाटतं मला त्याला म्हणजे म्हणजे बाय
नाही.
हा तुम्ही पण लय शान आहे दिसताय.
चांगली पाहिजे. हा,
कमी पडल्या तर बाटल्या द्या आणून.
त्याला सांगतो मी परत किती माझं मी आता मागितलं देते त्या, त्याचं काही विषय नाही.
हम्म दोन महिने झाले ह्या माणसानं घरात पगार दिली नाही, काय केली विचारा बर.
पण काय चांगलं राहावं रे कुठल्या गोष्टी रे
काय केली पगार?
पगार
गाली जाते.
हप्ता तर आज मी देऊन आली तर मला म्हणतात हप्ता मी दिलाय.
दोन महिने दिले नाही काय, तिकडं होतो तेव्हा तिथला माल मालाला पैसे भरायला दिलं, तिथं उधार आहे त्या दुकानात भरले.
हम्म. कुठं किती गेले?
ऐका की तिथलं चार हजार आलतं का नाही, तिकडं दिलं, ती गेलं चार हजार पगार आलती तिकडं मालाची उधार देऊन टाकली.
हा हा किती किती?
खाडी पण करतोय कामात
अरे बा तुझे किती म्हणजे तू किती
खाडी.
सारखी,
हा आणि ह्या महिन्याची
का तू?
कसं भागायचं?
पगार ह्या महिन्याची पाच हजार आलती, त्यातला हप्ता भरला साडेतीन हजार, दीड हजार आयतं घेतलं होतं ते देऊन टाकलं.
हं. आ, माझे सोना माझं आहे.
किती झालं?
आणि मी परवा दिवशी आजारी होती म्हणल्यावर ह्यांनी माझ्यापाशी बसायला पाहिजे का नाही?
चार पाच हजार झाले की मग कुठलं पैसे आणणार?
थांबाय पाहिजे
हिंडत होत ती पण चांगली चांगली कपडे घालून सेंट मारून.
होय, बरं तुला लगा लय मारलं बरं का तुला सांगतोय.
बर कालचा ड्रेसच घ्या.
बाता इथं माझं हे बातमी माझा इथं तुम्ही व्यवस्थित राहिलं खरं आहे.
काल जी ड्रेस आणला होता का नाही ताय, त्या दिवशी त्यांनी बघा कुठे फिरायला गेलं वाटतं मित्रांसोबत, त्यावेळेस सेंटचा वास सेम तसाच येत होता, तसाच त्या ड्रेसचा पण येत होता.
पैसे मला माग.
कसं सांगायचं त्याला समजून?
हा
सीआयडी असली म्हणून शोध लावत बसती, शेंटाचा वास
माझं
तसंच असतं, एकदा भूत डोक्यात बसलं की निघत नाही.
येतोय आणि कुठं काय तसला विषय झालाय.
हा, भूत
हम्म
सांग तू समजून,
बसलेलं असतं म्हणून आता तर इथनं पुढंच भांडणं करत जाऊ नका.
हम्म
संशय येण्यासारखं ते संशयाचं भूत लय बेकार आहे.
हा बरं कुठलं
शेवटच विचारती, सुधारणार आहे का नाही?
काय
तू सुधर, तू मला विचारू नको सुधरणार आहे का नाही, तू सुधर.
काय सुधारायचंय मी? हा
हा तू सुधर.
हा
डोक्यातनं काढती बसलेलं तुझ्या पहिल्यांदा काय.
तुम्ही सुधारला तर सगळं निघून जाते.
हा तू सुधर.
तुम्ही सुधरा आधी, सगळं निघून जाते.
हा
मी काय सुधराय गरज नाही,
काय म्हणतो
हम्म
कामाला जातोय, घरी येतोय, जेवतोय, झोपतोय, सगळं व्यवस्थित चाललंय रुटीन.
तेच की,
तू येडवण करू नको.
काय रुटीन बिटिंग नाही लागलेलं, तुम्ही बिघडवताय ती रुटीन लागलेलं.
हा
चांगलं असताना काय हो तुमच्या डोक्यात काय बसलं असेल हो? ह्यांना लेकरा बाळांची काळजी नाही, स्वतःची आई अशी झाली बास,
तुम्ही पोरून बोलू नाही तसं करतो तुझं तुला काय
हे असं गप बसायचं.
पाहुणे म्हणलं नव्हतं हे आजची ते आहे
पोरं लहान लहान आहे ते तवरच तुमचा परपंच आहे, चांगलं करा.
जे जे दिला देवा ते काय दे. हा
काय विचारते मी?
हा कमी बघायला बाहेर किती झालं बघितलं काय माहिती बघ.
सर सांगू का सर जरा त्या पप्पाला काय होते बघू दे मला.
हा
काय म्हणते मी?
हा सगळं हा गावला तुला जाऊ दे सर.
हा सुधारणार नाही का नाही?
कसं आहे, आंबट करू नको, जा बरं.
ऐंशी झाला ते कर ऐंशी.
काय सुधरायचं आहे?
काय सुधारायचंय म्हणजे?
हा काय सुधरायचं सांग की.
मला ती गॅलरीचं लॉक मीच उघड.
उघड, तुला उघडत असलं तर उघड.
हे बघा लॉक टाकले गॅलरीला.
आम्ही हे बी
काय आहे लॉक? ह्याचं लॉक सांगा काय?
माहित नाही मला ते लोक त्या माहितीला विचार का
गाठं मग
त्या लेकराला कळतं काय?
ऐंशी
कळतंय त्याला, विचार जा.
फोटो कोणाचा आहे मग ह्याचा?
एक नव्वद होतं की आम्ही बाळ म्हणलं की तुला
होय फोटो फिटो नाही त्यात.
जोडीनं फोटो काढलेला आहे, जोडीनं.
एक कोणीच होतो बघ एक कोणीच.
हा असं काढला असं.
हम्म
हा कल्याण जा तुम्ही वरून चाललो आ जा नाही डब्यात आहे खायचं काय सगळं सगळं काय
सुधरा सांगती, कळतं का? लाज वाटली पाहिजे. बायकून आपल्यासाठी काय केले ना आपण का करतो.
मी पण केलंय तुझ्यासाठी, जा.
हम्म काय केलंय असलं करताय व्हय माझ्यासाठी?
हा तुझ्या तुझ्या असल्या ह्याने तर मुदाम करीन, लक्षात राहू.
हम्म मुदाम करेन दाखवा तर की मला.
हम्म जा,
हम्म करायचं काय राहिलंय? काय राहिलंय?
सोनाची माझी
कळेल तुला, कळेल की राहिलंय का नाही.
काय कळल? मोबाईलच फोडून टाकीन की.
हटे.
ननके जास्त काय काय
हट. काय झालं?
म्हणलं इकडं आल्यावर तरी सुधार चाल, तिकडं तर जास्तच बिघडलं,
सुधारते किती?
होय.
पाक बिघडलं, काय राहिलं नाही.
हा बाईक काय तू येतो माझे आता ते मी बातानं बोलतो तुला व्यवस्थित राह.
बघितलं का कसं करते तर? गप बसते तर काय उत्तर तर देते
काय त्याला ऐकायचंच नाही तर त्याला काय करायचं?
झालं अर्धीच
का बघा की.
बघ बसतोय, चुक्या करतोय.
अर्धीच झालं
चुक्या चांगल्या नाही काही.
झालं अर्धीच. हा घे जा पैसे घेऊन ये.
आल्यापासून त्या लेकरांना जवळ घेते का त्या
लगा तुला किती वेळा सांगितलं?
बघती की आल्यापासून बघते मी, पुरींना
लेकरांना ठिशफिश करते,
हा
सुद्धा घेत नाही.
पोरींना ठिशफिश करते.
न पोरी म्हणजे पोरीच असते रे बाबा. त्याच्या आईच्या दारात बघितलं का काल?
त्यांच्या इथे वय पोरी
हा तुझी अर्धी झाला.
काय आतनं तुमतून चालू आहे.
कळू द्या की त्या बुडीला सुद्धा रातभर झोप नसती.
अर्धी झाली की किती झाला होता तो?
बघती की आता आल्यापासून इथलं चालू आहे, तिकडलं चालू आहे.
अर्धी किलो झाला ग अर्धी.
ए ए, चुप बसा की.
हम्म.
धरा मावशीला जरा.